यांनी आपल्याकडून तुमचं नाव सांगा.
गौरव सुरेश पाटील कापडणे.
बरोबर.
गौरव सुरेश पाटील हे कापडण्याचे, कापडण्याला भरपूर बैल दिलेले आहे आपण.
हो. बरोबर. बरोबर.
त्यांना मनापासून आपल्याला कोणा द्यायचं आहे.
बरोबर.
बरं बोला बरं दादा.
बोला तुम्ही नीट सांगा.
मी काय ना, मी सांगाले 35-36 सांगा, फक्त बोनी करा आणि मनीषा सांगी राहणार दादा, रवी दादा. हा
नीट नीट सांगा हो शेठ, काय काय पर्याय माणसाने.
बरं चला, 1000 रुपये तुला कमी, 30,000 मग ठोकी राहिलो बस.
21,000 रुपये देऊ बरं.
21 ना 27 ना 28 ना बी नाही दादा, 28 बी करू नको, 28ला बी नाही होणार.
बरोबर.
म्हणजे मान्य की राहते म्हणजे तुम्हाला बहीण एक जोडी लिहिली ना
फक्त तुम्ही मी काय राहू मनपासून लिहा गोरा. अरे लिजायले मनीषानं मी तुमले दी राहनो 29,000 रुपयानं गोराचे, मी तुमले 30,000 रुपया सांगी राहनो. फक्त तुमले गोरा द्यावा नाही मनीषान.
म्हणजे आता असं आहे की तुम्हाला आपण ओळख ना मग ओळख.
नाही नाही नाही, ते मन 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 का ना ओळखशे मनीषान तुमले गोरा दी राहनो मी. कोण नाही राहणार गोरा, कोण नाही राहणार, लेणार कोण आहे?
किती म्हणताय ते? किती म्हणताय?
ते 26 आणि 27 म्हणताय.
किती म्हणताय ते? बरोबर.
29,000चा गोरा आपण आणलेला आहे, 30,000 त्यांना सांगितले फायनल आपण.
बरोबर. बरोबर.
फक्त एक बोनी करायची म्हणून पोळ्यानिमित्त धुळ्याच्या बाजारामध्ये मारा ना ताबो.
बरोबर.
नाही तुम्ही नियमाने सांगा शेठ.
मी काय म्हणू नेमन तू आता सांगून नको, एकदम नेमन सांगितलं.
नाही तुम्ही नीट सांगा.
गोरा देखील क्वालिटी ते गोरा नाही पहिले, मग मला सांग. आता ते अजून गोरा, आता गोरा 35,000 रुपयांना भावना केलेत आम्ही. बोला बोला बोलत राहा पटका मग.
एक शब्द सर तुम्ही सांगा, एक शब्द जाऊ द्या.
बरं मुद्दल मग 29 मा नाही, 29 माझे फायनल तुझ्यासाठी शब्द आहे.
हा नाही त्या मग काही ना काही सांगा.
तुमले पटत अशी 10 म्हणा, नाही तर जाऊ द्या मग विषय सोडा. आई फक्त जाणार आहे मनीषा. चला
तुम्ही 87 सांगितलं.
हो या पुढे या दादा, पुढे या.
तुम्ही पुढे या.
ते 87ला 90ला मागताय, आपल्याला याच्यामध्ये 1 रुपया सुद्धा भेटत नाही. फक्त आपल्याला मनापासून नाही देत.
जाऊ दे, ये शुभ आकडा ये 91,000 रुपये. नाही हो.
अरे घाबरू नका हो दादा, घाबरू नका, असं घाबरू नका तुम्ही.
तुमले 90,000 पण बैल देणे फायनल नाही देणे आहेत का?
अरे कस काय 90 देली, असा कोणता आकडा सांगितला ना तुम्ही? 90,000 रुपयाना मी तुमले 95 सांगितलं नो, 90,000ला मागताय ते.
नाही बघा, तुम्हाला विचारा.
नवीला मागताय का?
हा मी शेवट 95,000 रुपये सांगितले गोऱ्यांचे.
बरोबर.
गोरे बी चांगले ना, सुपर आहे ना दोघं गोरे, गोरे बी चांगले ना.
बोरे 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 वारे ना बरोबर. या ठोका शेट जाऊ दे, थोडे राहिले चांगले माणसं.
हा 95ले.
सांगेल तुमले फायनल देणे का?
बरं मी काय म्हणा, बरोबरी करू नका, बरोबरी तुम्ही म्हणे बरोबरी होणार नाही.
बरोबरी ना, बरोबरी ना फायनल. नाही नाही, बरोबरी देवा नाही. नाही नाही, आपली बरोबरी व्हावंच नाही हो.
हा हा मग तेच म्हणा मी, तुमने झाले आणि चिंते मन मागा.
नाही हो, नाही म्हणणार ना तो भाऊ, तो भाऊ नाही,
हा
तुम्ही ठेवा ना ठेवा.
तो भाऊ, तो भाऊ कथा मागे मी मांगी टाका.
95ले. बर लेतच केवढाले ते जाऊ द्या, 90 आकडा जाऊ द्या, लेतच केवढाले.
नाही नाही, शुभ आकडा आहे, देवा नाही का तुमले?
शुभ आकडा चांगला आहे बाई.
हा शुभ आकडा 91ले नाही देत.
नाही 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 नाही,
91ला ठोका, 91ला
नाही
बरोबर आहे ना. नाही नाही
ठोका.
नाही नाही नाही, घाबरू नका मग, घाबरू नका, काही
नाही नाना, बरोबर
हो आता 91,000ला ठोका.
विषय.
जा द्या आवाज द्या, द्या
अरे मग काय फायदा उराला?
द्या हो शेठ, मारा
आवाज द्या.
बरं 91,000 रुपयाच्या तुम्हाला 91 तुमचे सोडून द्या, माझ्या 95 घेते
जाऊ द्या आता. द्या द्या ऑफर मध्ये मारा.
नाही हो, आता काय
केवढ्याला,
नाही
बोलू नका नाही.
घेते केवढ्याले.
हो, हा किंवा ना ते काय
मी काय याद बाजी काही बोला मग मजा नाहीये, तिथलं बी बोलणं तर तेच आहे.
जाऊ द्या, मारून मारा.
हा हा याच बाजी मग.
गाडी भाडे त्यांना बी. जाऊ दे, 92ला काय ठोका.
आमले गण 2-3 हजार.
हा
जाऊ द्या.
नाही
अरे गाडी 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 1,05,000
ते सांग, ज्या ताप मारायचे म्हणा. आता काय काय बी सांगितलं ना.
फक्त दिलेले.
बरोबर.
एक पाचची ताबे 92,000 रुपयाला गोरे दिलेले. या पुढे या दादा.
दादा पुढे या पहिला
आता या संजीव तुमच्या.
शेठ झाला का व्यवहार?
हो, व्यवहार झालेला आहे.
कसा गेला व्यवहार आपण?
फक्त 92,000 रुपयाला दिलेले.
फक्त 92,000ला.
हो, फायनल द्यायची किंमत आहे.
बरोबर. घेणारे कोण आहेत?
तुमचं नाव सांगा. हा, नाव सांगा, नाव सांगा. रतन शंकर राजपूत.
रतन शंकर राजपूत. बरोबर.
कोणतं गाव? आरीपूर.
हा, बरोबर.
92,000ला दिलेले, 50,000 देत आहे.
हो, टाकणारे पैसे
बाकीचे शनिवारी फोन पेला टाकणार आहे. हा, गरीब आहे, फक्त 2-4 दिवस त्यांनी लाईनीला लावायचे गोरे. मारक्या भाषेची बोली माझी राहील.
स्वतः राहणार आहेत. बरोबर, बरोबर आहे.
हा, आमच्याही घरचे नसता. मान्य आहे दादा तुम्हाला?
हा, फक्त मार्के भाषेने बोलू तुम्ही रे
हो, फुल
हा, ते काय
बरं का.
गॅरंटी.
सवालच नाही. फक्त 2 दिवस जरा सांभाळे आकला ना.
नाही नाही, समाई तर हाकलणार आहे ना आम्ही तर
हा,
तुमचं नाव गाव सांगा ना.
ते.
तुमचं नाव सांगून द्या.
रवी सावंत.
रवी सावंत.
रवी सावंत, आरवीपूर.
बरोबर, आरवीपूर.
बरं, मान्य आहे तुम्हाला?
बरोबर.
91 ना?
91 नाही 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 नाही, फक्त शब्दाला आकडा आहे.
नाही नाही, आहे आमना फक्त.
फक्त हा म्हणा, हे 92 आकडा तुमने चांगला आहे.
जा बांधा बांधा.
हा, दिले का? दिल्या घरी सुखी राहा. जाऊ द्या.
त्यामुळे आमना
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. चला बोला बरं.
फक्त तुमना बैल आहे ना, तुमना बोली प्रमाणे दादा रे बाया मारायला नको.
हा, सांगितलं म्हणा मी जरा 2 मिनिटं मारक्या भाषेला मालक मी शे वक्करले गाडाले झुपी देसू, पण एवढा एका 2-4 8 दिवस जरासं थोडस सांभाळे आकला ना आमना बी घरला लागतं.
आता मोबाईल ना जमाना आहे.